धोरणाबाबतचा जी आर सरकारने रद्द केल्यावरती आता पाच जुलैला ठाकरेंची शिवसेना आणि मनसे विजयी मेळावा काढणार आहेत. worli dome इथे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांचा भव्य एकत्रित मेळावा होणार आहे. सामनामधून या मेळाव्याचं ठिकाण अधिकृतपणे जाहीर करण्यात आलंय. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने uddhav thackeray आणि raj thackeray एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळतील. मेळाव्याची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठकाही सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं sanjay raut, anil parab, varun sardesai तर मनसेकडनं bala nandgaonkar, abhijit panse, sandip deshpande, nitin sardesai यांच्याकडे नियोजनाची जबाबदारी देण्यात आली आहे. विजयी मोर्चाची जबाबदारी कोणाकोणाकडे आहे आपण पाहतोय. शिवसेनेच्या वतीने sanjay raut, anil parab आणि varun sardesai यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर मनसेच्या बाजूला bala nandgaonkar आणि sandip deshpande हे नियोजनाची जबाबदारी सांभाळतील. तसंच nitin sardesai आणि abhijit panse हे सुद्धा त्यांच्या सोबतीला असणार आहेत. दरम्यान पाच जुलैला होणाऱ्या या बहुचर्चित विजयी मेळाव्यासंदर्भामध्ये मनसे नेते sandip deshpande काय प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात.
जे चिन्ह आहे.
मला असं वाटतं हा विजय कुठल्याही एका पक्षाचा नाही, हा विजय मराठी माणसाचा आहे आणि तो त्याच पद्धतीने आम्ही साजरा करू.
मग डोममध्ये येत्या जो होईल त्यावेळेस तुम्ही म्हणताय, परंतु अशा प्रकारचे झेंडे किंवा बॅनर लागले तर
का लागतील? पण जर सगळ्यांनी ठरवलं तर असं का होईल?
या त्याच्यासाठी त्याच्यासाठी
जर सगळ्यांनीच ठरवलंय की आपण कोणीही झेंडा आणायचा नाही तर असं का होईल? मला असं वाटतं आमच्याकडनं आमचे पक्षाचे सन्माननीय नेते bala nandgaonkar साहेब असतील, abhijit panse असतील, हे लोक कॉर्डिनेशन शिवसेना नेत्यांशी करतायत आणि ते ठरवतील त्याप्रमाणे दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांशी बोलून कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली जाईल.
जे पक्ष तुमच्या समोर.